नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे बुधवार आणि ब्लॉगला सकाळी सुरुवात करते. आत्ता दहा वाजता आहे आणि मुलांची स्कूल नव्हती आज, मुलांना सुट्टी होती, मुलं घरीच आहे. तर सर्व काम झालेलं आहे माझं. तर मुलांना म्हटलं, त्यांना भूक लागून गेली, तर ते म्हणे मम्मी खायला दे. तर म्हटलं मी डोसे बनवून देते, यांना पण डोसे बनवून देते. यांना जायचे ड्युटीला, तर यांना म्हटलं मी एक दोन डोसे काढून देते, तुम्ही खाऊन जा. तर इथं बनवले डोसे, यांना दिले पहिले आणि टमाटर सॉस सोबतच देते मी, कारण की ना थोडेसे म्हटलं दोन दोन डोसे काढून देते मुलांना. थोडं पीठ बी पडलेलं तर डब्यात माहत नव्हतं तर, आणि भूक पण लागून गेली होती त्यांना. आता गुड्या राणीला देईन, तर मी पण खाऊन घेते या खायला. तर एक पडलेला होता, म्हटलं खाऊन घेते मी पण, मुलांना पण दिलेले. तिकडे सरक बेटा, गुड्या राणी बसली. आणि आता दहा वाजून दहाच मिनटं झाले, काही वेळ नाही झालेली नाही आहे, पण मुलांना भूक लागून जाते मुलं घरी राहिले की. आणि आज लवकर उठले होते ते, आणि ज्या दिवशी सुट्टी जर राहिली ना त्या दिवशी ते लवकर उठता. <laughs> मी चिकन बनवते आणि चिकन शॉर्टकट कसं बनवते ते पण मी तुम्हाला दाखवते. इथं मी एक किलो चिकन घेतलेलं आहे हे बघ, आणि स्वच्छ धुवून टाकलं मी त्याला. आणि मुलांसाठी ना इथं काल काळीज होतं, ते काळीज आहे ना मी ना नमक टाकून भाजून दिलं पहिले, तेल टाकून इथं बघ. आणि इथं मी कांदा आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेतली आणि असं लालसर होऊ द्यायचं. मसालेसुद्धा करून ठेवले मी मागे मध्ये मी घेतले भाजून घेतलेलं खोबरं, कांदा भाजलेला. तर इथे ना मी मसालेसुद्धा करून घेतलेले हे बघ. आणि आपला रोजचाच मसाला चिकनचा जे बनवतो आपण, चिकनचा मसाला, कांदा, खोबरं, लसूण आणि अद्रक मस्त पिसून घेतलाय. आणि आपले कांदे सुद्धा व्यवस्थित असे भाजले गेले, लालसर झाले ना, तर आपण हे ना हा मसाला टाकून देऊ. आणि आपल्याला कुकरलाच भाजी लावायची, त्याच्यामुळे ना मसाले पण टाकून घेऊ आपण. आणि गॅस फुल करते मी, कमी केलेला होता. माझ्या मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हती, चार्जिंगला लावलेला होता म्हणून मी ते काही दाखवलं नाही. आणि एका साईडला मी भात सुद्धा लावून घेतलेला आहे, भात सुद्धा झाला. आणि हळद सुद्धा मी टाकून घेतली आहे, मसाल्यांमध्ये हळद टाकून घेतली म्हणून आपल्याला ते पिवसर मसाला दिसतोय. आणि आपण आता आहे ना मसाल्याला चांगलं भाजू देऊ, असं तेल येईपर्यंत, आणि त्याचा कच्चापणा जायला पाहिजे आपल्या सर्व मसाल्यांचा. तर मी आता काय करते, मसाला होऊ देते. आणि भांडे सुद्धा लगेच क्लीन करून घेतले, मुलांना डोसे वगैरे बनवून दिले ना, लगेच भांडे मी क्लीन करून घेतले. हे बघ आपला मसाला मस्त होतोय आणि वास तर इतका छान सुटलाय ना.
आता आपण काय करू, चिकन टाकून देऊ. आणि त्याच्यात टाकू मीठ, आपलं चवीनुसार टाकायचं आपण. आणि मस्त हलवून घेऊ व्यवस्थित. आणि तेल बघा, तेल किती सुटतंय त्याला चिकनला. आपल्याला आहे ना जास्त पातळ बनवायचं नाही आहे. हे बघा तेल सुटतंय मस्त. आणि हे आपण मसाल्याचं पाणी टाकून देऊ. आणि कोथिंबीर ना आपण तीन शिट्ट्या घेतल्या की जेव्हा आपण कुकर खोलणार ना तेव्हा कोथिंबीर टाकायची. आता मी काय करते, कशाचीच गरज नाही आहे. हे बघा थोडं किंचित पाणी टाकायचं आहे. आणि आपली भाजी मी आता गॅस फुल करते आणि तीन शिट्ट्या मारून घेते आणि आपली भाजी झाली. सर्व आवरलं गेलं आता माझं आणि फक्त आता फक्त गहू चाळायचे राहिलेले, पण आता जेवण करूनच करणार ते कामं, कारण की ना त्याच्यात ना थोडं पीठ सारखं झालेलं आहे, म्हणजे राहतच ते डोक्यावरती उडेल, त्याच्यामुळे ना जे पहिले जेवण वगैरे करून घेणार आणि मग ते गहू चाळायला घेणार. भाजीच्या तीन शिट्ट्या होत आहे आणि तिकडे भातसुद्धा झाला आहे, चपात्या झाल्या आहे माझ्या आल्या आणि कांदेसुद्धा चिरून ठेवलेले. खाली एवढेच कांदे होते ना, मग छोटे छोटे होते ना, ते सुद्धा मी सालटे काढून ठेवले, जेवढे खाल्ले जातील म्हटलं तेवढे, आणि बाकीचे मी पाण्यात टाकून देणार, संध्याकाळी कामात येतील. इकडे कोथिंबीरसुद्धा धुवून ठेवली मी. तर आता आपल्या तीन शिट्ट्या झाल्या की हे आल्याशिवाय आम्ही जेवायला बसत नाही. आणि आता वाजता आहे अकरा, सर्व कामं झाले माझेवाले, कारण की ना मी लवकर कामं करून घेतले, मला जायचं आहे वरती त्याच्यामुळे आता. आणि वातावरण बघते पहिले मी.
आणि वातावरण थोडंसं खुललेलं आहे पण तसंच आहे. तर आहे ना वरती काम आवरत होती आणि वरचं काम सर्व झालं आणि इतका पाऊस आणि वारा वावदान तुम्हाला दाखवते मी. म्हणजे बाहेर निघू सुद्धा वाटत नाही, अक्षरशः इतकं तुफान सारखं आहे. वरून आवरून आलो आणि चहाच घेत होतो तेवढ्यात आहे ना इतका पाऊस जबरदस्त, तर खूपच म्हणजे समजलं सुद्धा नाही. चहाच घेत होतो आम्ही. हे बघा इथं चहाचे कपे पडलेले आहे आणि झाडू सुद्धा पडलेला आहे. वरचं आवरलं गेलं आमचं आता सर्व, आता फक्त खालचंच राहिलंय. खाली आहे ना थोडंसं आता संध्याकाळचं झाडू पोचा वगैरे सर्व बाकी आहे, चहाचे भांडे बाकी आहे. आणि हे चालले आता ड्युटीला. पाच वाजून गेले, पाच वाजले आणि करेक्ट पाच वाजता पाऊस चालू झाला. तर आता कपडे काढून घेते मी. गुड्या गेली का कपडे काढायला? कपडे काढून घेते. कपडे काही ओले होत नाही आमच्या पोर्चमध्ये. तर सर्व आवरलं गेलं माझं आणि आता वाजलाय साडेसहा. घरातले बी कामं झाले माझे. आणि वरचं सुद्धा आवरून आली. वरचं इतकं प्रसन्न वाटतंय आणि भिंती वगैरे सर्व क्लीन केल्या. इथपर्यंत मी क्लीन करत आलेली आहे पूर्ण, इथपर्यंत ही दिवारपर्यंत पूर्ण क्लीन झालंय. म्हणजे मी हाताने कपड्याने पुसून घेतलंय. किती म्हणजे फ्रेश वाटतंय आता आज. आणि उद्याच्या दिवस ना हॉल नाही तर बेडरूम काढणार, म्हणजे दोन होऊन जातील, बेडरूम बी होऊन जाईल आणि हॉल बी होऊन जाईल. बघू आता. थोडं जरी काढलं ना खूप घाण निघते, त्याच्यामुळे ना मी थोडं थोडंच करते, पण व्यवस्थित करते, त्याच्यामुळे वेळ लागतो. मी फक्त बघीन बेडरूमच काढीन आणि बेडरूमचे एक एक कानाकोपरा मी क्लीन करते, त्याच्यामुळे उशीर होऊन जातो मला. आणि स्वयंपाक वगैरे आणि मुलांचा टायमिंग पण राहतो आणि मुलांच्या वेळेमध्ये जर केलं तर मग मुलांचा धावपळ हे होऊन जातं, जेवणाचं पण वाद होऊन जातो. त्याच्यामुळे ना मी पहिले ना माझं आवरते मुलांचं आणि मग मी कामांना लागते. आज पण मी तसंच केलं आणि सकाळी मुलं अकरा वाजता घरी येऊन जाता आणि त्यांना पटकन जेवायला पाहिजे म्हणून मी स्वयंपाक वगैरे सर्व करून घेते, तेव्हाच मी वरती जाते. नाही तर मुलं आहे ना मग चिडचिड करायला लागून जातात, त्याच्यामुळं भूक लागल्यामुळे. तर आता बघा माझी गुडिया राणी काय करते, दाखव. हे असे कामं करते दिवसभर. तिचं पुस्तक आणि तिचं पंगर कंटिन्यू चालू राहतं. आणि आज आम्ही गुलाबाईला काही दिवा लावला नाही, आम्ही चिकन खाल्लंय, त्याच्यामुळं गुडिया राणी म्हणते आपण चिकन खाल्लंय मम्मी, आरती काही करायची नाही आता. तर तिने आरती वगैरे काहीच केली नाहीये.
आणि बाजार आहे ना नऊ वाजेपर्यंत राहतो, असं नाही आहे. पटकन आम्ही एक दोन दुकानातच असं पटपट करून घेतो बाजार. एवढी घाई गडबड हे राहताना मग पटकन म्हणतात ते म्हणतात एक दोन दुकान नको फिरू, पटकन भाजीपाला पटकन घेऊन घेतो आम्ही आणि लगेच येऊन जाणार. तरी आठ साडेआठ वाजून जाणार. पण मी सर्व आवरून ठेवलेलं आहे किचन वगैरे सुद्धा. आणि आता आली घरी आणि आता साडेआठ वाजता आहे. भाजीपाला इतका स्वस्त होता खूपच, पण आपल्याला वाटतं ते स्वस्त, पण शेतकऱ्यांची बिचाऱ्यांची खूप नुकसान झाली. असे ओले झालेले पूर्ण शेतकरी बसलेले. आणि हे बघा भाजीपाला ओला होता ना, मी लगेच पिशवीमधून खाली उभरून दिला. आणि पोकळा बघा इतका फ्रेश भाजीपाला आहे. वांगे तर इतके फ्रेश आहे ना, खूपच फ्रेश आहे. आणि असं वाटतंय कच्चे खाऊन जा, इतके छान वांगे आहे. आणि पोकळा सुद्धा तसाच आहे. दहा रुपयाचे फुलं बघा किती आणले. आणि हेच फुलं आपल्याला दसऱ्यामध्ये भेटणार नाही, हेच फुलं शंभर आणि दीडशे रुपयाला भेटतं आमच्याकडे इथं. आणि टमाटे चाळीस रुपये किलो, फक्त टमाटे महाग भेटले. बटाटे सुद्धा स्वस्त होऊन गेले, तीस रुपये किलो भेटले बटाटे पण. आणि फ्लावरचा तर वाटाच होता, फ्लावर पण खूप छान आहे, दहा रुपये वाटा. तर मग मी दोन वाटे घेऊन आली वीस रुपयाची फ्लावर. तर लौकी बघा दहा रुपयाची, इतकी छान आहे आणि कवळी पण आहे. वांगे तर मला खूप आवडतात, वांग्याची भाजी, वरणबट्टी आणि वांग्याची भाजी. आता उद्या तेच बेत करणार आहे आणि वरण बेत इतके छान आहे ना. आणि टमाटे भेटले चाळीस रुपये किलो. ओले ना त्याच्यामुळे मी ना खाली टाकून दिले, नाहीतर मग ते पिशवीमध्ये ना पूर्ण चिकट होऊन जाते. हा हे बघा पूर्ण पात आहे ना, मी तुम्हाला दाखवते, पात इतकी ओली आहे ना. हीच पात आपल्याला वीस आणि पंचवीस रुपयाची भेटायची, आज बिचाऱ्यांनी दहा रुपयाची विकत होते, ओली ती. आणि कोथिंबीर तुम्हाला सांगते, कोथिंबीर हीच कोथिंबीर पावशेरवरती भेटायची आणि आज मला भेटली ती वीस रुपये गड्डी. तर पूर्ण माती लागलेली आहे, तिला लगेच काढावी लागेल नाही तर पूर्ण खराब होऊन जाईल. आणि फुलं दहा रुपयाचे, आणि इतके फ्रेश फुलं आहे ना, इतके छान आहे. ते म्हणे ताई पाणी पडून गेला, घरचे फुलं आहे, जाऊ द्या म्हणे आता काय करता. म्हटलं बिचाऱ्यांचे दहा रुपयाचे फुलं. आणि बटाटे साठ रुपयाचे दोन किलो बटाटे लागतात. आणि जे माझ्या घरी लागतं ना तेच घेते मी, दुसऱ्या भाज्या घेत नाही. मग ते खाल्ल्या जात नाही आणि वाया जातात, त्याच्यामुळे मग कशाला घ्यायच्या बुवा. हे भेंडी वगैरे खाऊन घेता, भेंडी सुद्धा खात नाही, फक्त भेंडी मला आवडते आणि यांना थोडीफार आवडते, नाही तर हे सुद्धा आम्हाला भेंडी खाऊ देत नाही.
आणि मिरचीला पण आहे ना पूर्ण माती लागलेली, त्याच्यामुळे मी खाली होती ती आता थोडी मोकळीच राहू देते. कोथिंबीर आपण हे ना हे कापून घेऊ, नाहीतर आहे ना पूर्ण येऊन जाईल. आणि अद्रक आणलं मी. अद्रक बी मला थोडं ओलं वाटत होतं ना, नाही तर मी पावशेरभर अद्रक लागतं मला आठवड्याला, पण मी ना मग आत पाऊस घेऊन आले. आणि मटकीसुद्धा दोन पावशेर पंधरा रुपयाची घेऊन आली मग मी. आणि पोकळा बघा, जुडी बघा किती छान आहे. पंधरा रुपयाच्या दोन जोड्या, या पंधरा रुपयाच्या दोन दिल्या. आणि एका ठिकाणी मी दहा रुपयाची त्यांनी जबरदस्ती देऊन दिली, ती थोडी खराब वाटते हे, म्हटलं जाऊ द्या काही हरकत नाही. आणि एका जुडीवरती होत नाही, कोरडी भाजी लागते, त्याच्यामुळे यांना म्हटलं मग घेऊन घेते, दोन भेटताय तर. आता मी सकाळीच क्लीन करणार ते, नाही तर मग आता वेळ होऊन जाईल, आता जेवायला बसणार. पण मी ना आता ही कोथिंबीर आहे ना पूर्ण कट करून घेते आणि डब्यात टाकून घेते. तर चला मी कोथिंबीर साफ करून घेते आणि मग बोलते. जेवण करून भांडे वगैरे सर्व झालं, भाजीपाला सुद्धा फ्रीजमध्ये रचून झाला माझा. कृष्णा गेला अभ्यासला आणि हे पण गेले झोपायला, गुडिया राणी पण गेली आणि मी टी व्ही पाहत होती. तर आजचा व्हिडिओ ना इथंच थांबवते मी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.